नमस्कार, मी मानव जीवन व्यसनमुक्ती केंद्र संस्थापक अध्यक्ष दादासाहेब कांबळे. मी सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आज एक मी समाजाचं काही देणं लागतो या नात्याने, या अनुषंगानं मी एक मानव जीवन व्यसनमुक्ती केंद्र चालवत आहे. अक्षरशः बाहेर आता एक 16 वर्षाची मुलगी माझ्या सेंटरमध्ये ऍडमिट होती. त्याबरोबर आता एक 19 वर्षाचा मुलगा आहे, त्याला दारू जर नाही भेटली तर तो त्याचे संपूर्ण म्हणजे तो बुद्धिभ्रष्ट होतोय. हा एक आजार आहे आणि या आजारावरती मात करण्यासाठी आपल्याला अशा सेंटरमध्ये यावं लागतं. जीवन जगण्याची जी कला आहे ती आपल्याला इथून मिळत असते. आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी भरपूर काही केलेलं असतं. कुठल्या आईवडिलांना वाटत नाही आपल्या मुलांनी व्यसनाधीन असावं, व्यसनाधीन व्हावं. परंतु काही चुकीच्या व्यक्तींच्या नादी लागून ही मुलं अशी व्यसनाधीन बनतात. ती व्यसनाधीन बनू नये. आजूबाजूला सगळ्यांना माहित असतं हा मुलगा पितोय, धिंगाणा करतोय, चुकीचं काम करतोय, चोऱ्या करतोय, परंतु ते घरात माहित नसतं. जी गोष्ट वाईट असते ती घरात पटकन येत नाही, ती घरात पटकन समजत नाही. आजूबाजूला संपूर्ण तिची चर्चा चाललेली असते, पण घरच्या माणसांना तिची चाहूल पण लागत नाही. म्हणून मित्र हो, मी या मानव व्यसनमुक्ती केंद्रामध्ये एक खारीचा वाटा म्हणून समाजाची सेवा करत आहे. ज्या कोणाला ऍडमिट व्हायची लाज वाटत असेल, व्यसनापासून लांब राहायची लाज वाटत असेल, किंवा जो मुलगा आपल्या आईवडिलांना त्रास देत असेल, व्यसन सोडत नसेल, तर त्यांच्यासाठी मित्रांनो एक रिकवर नावाचं एक औषध आहे. हे माझ्या संस्थेचं आहे, मानव जीवन व्यसनमुक्ती केंद्र. या औषधाचा रिझल्ट मित्रांनो, मी जवळजवळ 2500 पेशंटला हे औषध दिलेलं आहे आणि आज जवळजवळ 2500 लोकांचा रिझल्ट आपल्याकडे आहे. मित्रांनो, हे औषध खूप सुंदर आहे, कलरहीन आहे, व्यसन आणि सेंटहीन आहे. त्याला कसलाही कलर नाहीये. दुधात टाकलं तर ते दुधासारखं आहे, चहात टाकलं चहासारखं आहे, पाण्यात टाकलं पाण्यासारखं आहे, जेवणात टाकलं जेवणासारखं आहे. ह्याचे 10 थेंब 30 वेळा शेक करायचं आहे, असं हलवायचं याला, आणि याचे 10 थेंब सकाळी आणि 10 थेंब संध्याकाळी. हे पूर्ण आयुर्वेदिक आहे, कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाहीये मित्रांनो या औषधाचा. हे 10च्या ऐवजी 15 थेंब जरी पडले तरी त्याच्यापासून कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम निर्माण होत नाही. आणि ज्या आईवडिलांना वाटतं, शंका वाटते की आपले मुलगा व्यसन करतंय पण ते करत नसेल, त्याला जरी हे 10 थेंब जर दिले, 10 ड्रॉप जर दिले, जर व्यसन करत असेल तर हे 90 दिवस याचा कोर्स आहे, 3 महिन्याचा कंटिन्यू 90 दिवस हे औषध घ्यायचंय, 10-10 ड्रॉप. मित्रांनो, हे औषध घेतल्यानंतर जर तंबाखू खात असेल एखादा मुलगा, जर तंबाखू खात असेल तर त्याला ते माती खाल्ल्यासारखं होईल. मी प्रूफ ऑन प्रूफ देतो मित्रांनो. जो कोण तंबाखू खाणार असेल त्याने हे औषध घ्यायचंय आणि तंबाखू खायची. ह्याची पद्धत सांगतो तुम्हाला कसं करायचं ते. तर मित्रांनो, मी विनंती करतो, ज्या कोणाला दारूचा, गुटख्याचा, बिडीचा, गांजाचा, सिगरेटचा, काही महिला मिसरी लावतात, मिसरी, ज्यांना मिसरीचा त्रास आहे, मिसरीपासून कॅन्सर झालेला आहे. माझी चुलती कॅन्सरने गेलेली आहे मित्रांनो. माझे दोन्ही दाजी दारूने मेलेले आहेत, आत्महत्या केलेली आहे. एकाने फाशी घेतली आणि एकाने औषध पिऊन मेलेलं आहे मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती, आता मी माझी श्रामणेर बौद्धाचार्य आहे, मी आता 24 वर्षाच्या मुलाचा पुण्यनमोदनाचा कार्यक्रम करून आलो मित्रांनो. दारू पिऊन नदीत उडी मारली आणि आत्मत्याग केलेला आहे मित्रांनो, जीवन त्याग केलेले आहे त्याने. ही वस्तुस्थिती आहे. हे कोणाच्या आयुष्यामध्ये घडावं नाही यासाठी माझे प्रयत्न नेहमी चालू असतात आणि या अनुषंगाने मी आपल्याला विनंती करतो, फार अवघड जीवन आहे मित्रांनो, हे मद्यमुक्त जीवन आहे. याच्यामध्ये मनशांती आहे, स्वतःबद्दल आदर आहे, सुरक्षितता आहे, निस्वार्थीपणा आहे, ईश्वर कृपा आहे, आशा आहे, सुखाची जाणीव आहे, नवचैतन्य, स्वातंत्र्याची मुक्ती आहे, समाधान आहे, उपयुक्त जीवन आहे, प्रसन्नता आहे, एकत्रित जगण्याचा आनंद आहे, कुठल्याही प्रसंगाला तोंड देण्याची, कुठल्याही प्रसंगाला फेस करण्याची ताकद या मद्यमुक्तीमध्ये आहे आणि मद्यसक्तीमध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, दिवाळीखोरी, तुरुंग, बेकारी, अनैतिक पतन, भीती, मस्तर, क्रोध, स्वतःबद्दलची कीव, स्वार्थीपणा, कामवासना, ढोंगीपणा, शत्रुत्व, अभाव, नकारात्मक वृत्ती, अवहेलना, शून्य बुद्धी, रुग्णालय व अकाली मृत्यू. म्हणजे या दोनच मेन गोष्टी दोनच आहेत या व्यसनाच्या. एक तर तो वेडा होतो, ठार वेडेपणा व अकाली मृत्यू. शेवट ह्या गोष्टीचा, व्यसनाचा अंत असाच आहे मित्रांनो. मी आपल्याला विनंती करतो की निस्वार्थी निरोगी जीवन जर जगायचं असेल तर आपण कुठल्याही व्यसनाच्या आरी न जाता आपण एक चांगलं जीवन जगलं पाहिजे मित्रांनो. कारण आपल्याला वाटतं काय नाही, मी कधीतरी घेतो, पण कधीतरी घेणारी दारू रोज हातात कधी येते, कारण हा एक आजार आहे. कधीतरी घेणारी दारू माणूस रोजचा दारुडा कसा होतो याचं उदाहरण माझ्याकडे भरपूर आहेत. आता पेशंट आहेत आमच्याकडं, तो एन्जॉय म्हणून वर्षातून एकदा दारू प्यायचा, आज सकाळ दुपार संध्याकाळ त्याला दारूच लागते.
मी आपल्याला विनंती करतो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण शेअर करायचा आहे मित्रांनो. व हे औषध मी खाली नंबर दिलेला आहे, या नंबरवर मला कॉल करायचा आहे. कशा पद्धतीने हे पाठवायचं, हे मोफत पाठवलं जाईल मित्रांनो. 1 रुपया चार्ज न घेता फुकट आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही संस्थेची असेल मित्रांनो. फक्त याचा औषधाचा खर्च द्यायचा आहे. हे औषध आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा खर्च जो आहे तो या संस्थेमार्फत मोफत केला जाईल मित्रांनो. मी परत एकदा आपल्याला विनंती करतो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व आपल्यापासून इतरांना हा फॉरवर्ड करा. याचा नक्कीच इतरांना फायदा होईल अशी मी आशा व्यक्त करतो. नमस्कार. जय भीम, जय भारत, जय संविधान.